Hello good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, वेळ आहे सकाळची आणि साडेसात वाजलेले आहेत सकाळच्या. आणि इथे पाऊस आणि हवा तर भरपूर प्रमाणात सुटलेली आहे. आणि मी माझ्या मुलीला कॉलेजमध्ये जाण्यासाठी नको म्हणलं, नको जाऊ आजच्या दिवस, कारण भरपूर पाऊस चालू आहे. पण माझी मुलगी म्हणली की तिचं महत्त्वाचं काहीतरी लेक्चर आहे आणि एक तासभरासाठीच ती कॉलेजमध्ये जाणार आहे. त्यामुळं मग म्हणलं की तिचं महत्त्वाचं लेक्चर आहे आणि बारावीचं वर्ष आहे, त्यामुळं मग मी तिला अडवलं नाही आणि ती निघाली इथे बघा, कॉलेजला निघाली अशा पावसामध्ये. आणि म्हणजे जास्त काही काळजीची गरज नाही, कारण गेटवरतीच रिक्षा उभा असतो, जास्ती काही लांब जाण्याची गरज नाही. आणि तिच्या मैत्रिणी पण येत आहेत, रस्त्यामध्येच आहेत त्या मैत्रिणी पण, मग त्या मिळून जातात सगळ्या कॉलेजमध्ये. आणि वैभवची शाळा मात्र अकरा वाजता आहे आणि अकरा वाजेपर्यंत जर पाऊस कमी झाला तर त्याला शाळेमध्ये पाठवेन, नाही तर पाऊस जर कमी नाही झाला तर मग त्याला घरीच अभ्यास करायला सांगेन. आणि फ्रेंड्स, रात्रभर इथे हवा आणि पाऊस चालू आहे, त्यामुळं लाईट नाही आहे रात्रभर. पण घरामध्ये इन्व्हर्टर असल्यामुळं म्हणजे काही प्रॉब्लेम आला नाही जास्ती, म्हणजे लाईटीचा तर काही प्रॉब्लेम नाही. पण रात्रभर लाईट नसल्यामुळं म्हणजे इथे पाणी पण गेलेलं आहे. आता नुकतंच पाणी गेलं, म्हणजे मुलगी जेव्हा कॉलेजमध्ये गेली, आमचं म्हणजे मायलेकीचा नाश्ता वगैरे झाला, आंघोळी वगैरे झाल्या आणि पाणी गेलं. बाकी आता मुलगा फक्त बाकी आहे आंघोळीचा, आणि बाकी सगळी कामं वगैरे म्हणजे कपडे भांडे हे सगळी कामं बाकी आहेत माझे, जे पाण्याची कामं आहेत ते सगळी बाकी आहेत. भांडे ॲक्च्युली मी लगेच घासणार होते, पण सकाळी काय म्हणजे पहाटे जेव्हा मी डबा दि दिला त्यांना, टिफिन दिला, त्याच टायमाला मी स्वयंपाकाची भांडे घासणार होते. पण नंतर विचार केला की एकतर रात्रभर लाईट नाही आहे आणि त्यामुळं मग हे बॅटरीवरती बल्ब चालू होता, मग कशाला उगाच वेस्ट करायचा, म्हणून मी बल्ब बंद करून म्हणजे झोपूही गेले. कारण उगाच असलेली चार्जिंग संपली तर मग नंतर प्रॉब्लेम होईल, आता लाईट कधी येते कधी नाही काय माहिती नाही. त्यामुळं मग मी लाईट वाचवण्यासाठी मी बल्ब बंद केला आणि झोपी गेले. आणि त्यानंतर मग आता उठून मुलीची नाश्त्याची वगैरे तयारी केली, सगळं हे झाल्याच्यानंतर बघते तर पाणीच गेलं. त्यामुळं मग मी ते भांडे आणि कपडे करायची बाकी आहेत माझी, आणि ते आता पाणी आल्याशिवाय पर्याय नाही, कारण घरामध्ये फक्त एक दोन बकेट भरलेल्या होत्या आणि त्या एक दोन बकेटमध्ये मला पूर्ण दिवस घालवायचा आहे आज, कारण पर्याय नाही दुसरा.
Hello friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे at the rate Deepali Randive. आणि फ्रेंड्स, आज आहे मंगळवार, चोवीस तारीख आहे आणि सकाळपासून इथं पाऊस चालू आहे. म्हणजे रात्रभर तसं तर पाऊस चालू आहे, हवा जास्ती आणि पाऊस हे रात्रभर चालू आहे. आणि हवा जास्ती प्रमाणात असल्यामुळे म्हणजे रात्रभर आमच्या इथे लाईट नाही आहे. आणि आता सकाळी सकाळी म्हणजे आमच्या इथलं पाणी पण गेलं, कारण लाईट नाही आहे त्यामुळं म्हणजे टाकीमध्ये पाणी चढवता येत नाही, त्यामुळं सकाळी सकाळी आमच्या इथलं पाणी गेलं. आता लाईट कधी येते काय माहिती. आणि घरातली जवळजवळ सगळी कामं तशीच राहिलेली आहेत. आता फक्त जेवढी म्हणजे बिना पाण्याची जी कामं आहेत तेवढी मी करून घेतलेली आहेत, पण बाकीचे हे कपडे भांडे वगैरे सगळे हे बाकी आहेत कामं. आणि आज मला वाटतंय दुपारच्या नंतरच ही कामं करायला भेटतील, पाणी आल्याच्या नंतर. आणि तोपर्यंत मग आता कालच्या व्हिडिओची मी एडिटिंग करून अपलोडिंग करायला प्रोसेस करते. आणि फ्रेंड्स, प्रत्येक गावोगावी म्हणजे पाऊस जास्तीच प्रमाणात आहे, यावर्षी भरपूर प्रा पाऊस आहे. आणि आमच्या इथं तर कंटिन्यू पाऊस चालू आहे. नवी मुंबईला तर भरपूर पाऊस चालू आहे, म्हणजे रस्ते वगैरे जाम, रेड अलर्ट दिलेला आहे तिकडे पनवेलमध्ये वगैरे तर. आणि पाऊस जास्ती असल्यामुळं म्हणजे नदी पण आमची जवळजवळ भरलेली आहे इथली, म्हणजे पुलापर्यंत पाणी आलेलं आहे नदीचं. आणि त्यामुळं मग मी मुलांना शाळेत जायला पण नको म्हणलं, पण मुलीचं कॉलेज होतं आणि तिचं महत्त्वाचं लेक्चर होतं, त्यामुळं ती गेली तिच्या कॉलेजला. आणि आता नळाला पाणी नाही, त्यामुळं बाकी सगळी कामं तशीच रखडलेली आहेत. आणि आता मा म्हणजे बसूनच आहे मी सकाळपासून. आता जवळजवळ साडे दहा वाजलेत सकाळच्या, तरी पण माझी कामं अजून झालेली नाहीत, पाणी नाही त्यामुळं. आता माणसाच्या जीवनामध्ये महत्त्वाचं म्हणजे पाणी, लाईट हे दोन गोष्टी तर खूप महत्त्वाच्या झालेल्या आहेत. या दोन गोष्टीशिवाय काही चालत नाही. लाईट पण असणं महत्त्वाचं आहे आणि पाणी पण असणं महत्त्वाचं आहे. आणि आता आम्ही सकाळी नाश्त्याला शाबू केला होता आणि शाबू वगैरे खाऊन आम्ही बसलोय आता. आणि आता फक्त डाळ भातासाठी मी कुकर लावलेला आहे, बाकी काय स्वयंपाक करत नाही, कारण पाणीच नाही तर काय स्वयंपाक करायचा. जेवढं फिल्टरमध्ये जेवढं पाणी होतं तेवढ्याने स्वयंपाक करते. बघू आता येईल लाईट थोड्या वेळाने. आणि इथं म्हणजे पावसापेक्षा जास्ती हवा हवा जास्ती आहे, त्यामुळं म्हणजे मला वाटतं लाईट घालवलेली आहे, कारण हवेमुळं म्हणजे वायर वगैरे कुठं तुटून वगैरे पडू शकते, काही अपघात होऊ शकतो. त्यामुळं म्हणजे हवा जास्ती प्रमाणात सुटली की आमच्या इथली लाईट जातेच जाते.
आणि फ्रेंड्स, इथे आता वैभवदादाने पाण्याचा बंदोबस्त केलेला आहे. वैभवदादा म्हणजे माझा मुलगा वैभव, त्याला सगळे म्हणजे माझ्या बहिणीचे मुलं वगैरे सगळे त्याला वैभवदादा वैभवदादा असे म्हणत असतात, त्यामुळं मग मी पण त्याला वैभवदादाच म्हणते. आणि वैभवने इथे पाण्याचा पूर्ण बंदोबस्त केलेला आहे, म्हणजे दोन तीन बकेटा त्यांनी भरलेल्या आणि म्हणजे दिवसभर टॉयलेट मग मध्ये वगैरे वापरण्यासाठी पाणी नव्हतं आणि त्याने ते पाणी आणलं. आणि वैभव अगदी त्याच्या वडिलांसारखा आहे, म्हणजे आपल्या फॅमिलीला कुठल्याही प्रकारची तकलीफ होऊ नये याची पूर्ण खबरदारी तो घेत असतो. आणि आज पाणी नव्हतं तर त्याने कसाही करून पाण्याचा बंदोबस्त केला आमच्यासाठी. आणि माझा वैभव म्हणजे वयाने एवढा मोठा नाही, लहानच आहे, तरी पण त्याला म्हणजे त्याच्या काही जबाबदाऱ्या आहेत काय नाही ते त्याला सगळं कळतं आणि खूप इमोशनल आणि हळव्या मनाचा आहे तो. आणि आता आमचे जेवणं वगैरे झाल्याच्या नंतर दुपारच्या नंतर पाणी आलं, म्हणजे दोन वाजेपर्यंत पाणी आलं. आणि त्या टायमाला मग मी बाकीचे सगळे उरलेले कामं करून घेतले, म्हणजे कपडे वगैरे धुवून घेतले, भांडे घासून घेतले, जे बाकीचे कामं उरलेले होते ते सगळे करून घेतले. कारण फ्रेंड्स कधीच हे असं झालं नव्हतं आमच्या इकडे, कारण नो जवळजवळ दोन वर्षापासून आम्ही इथे आहोत, पण कधी असं झालं नाही. पण फ्रेंड्स, या फ्लॅटमध्ये एकच गोष्टीचा फॉल्ट आहे की इथे सिंटेक्स वगैरे लावण्यासाठी काही स्पेस दिलेला नाही, म्हणजे बाथरूमच्या वरती वगैरे सिंटेक्स लावण्यासाठी काही त्यांनी जागा सोडली नाही आणि हा खूप मोठा फॉल्ट आहे. तसं तरी पाणी चोवीस तास असतं, कधी पाणी जात नाही, पण कधी अशा म्हणजे लाईट वगैरे नसली, कधी अशा इमर्जन्सीच्या टायमाला म्हणजे पाण्याचा हालच होतं. आणि बाकीचे लोकं तर म्हणजे ड्रम वगैरे ठेवतात बाल्कनीमध्ये, पण ते बाल्कनीमध्ये ड्रम वगैरे ठेवलेलं थोडं खराब दिसतं, त्यामुळं मग मी बाल्कनीमध्ये ड्रम वगैरे ठेवत नाही. असं म्हणजे एखादी दुसरी बकेट वगैरे भरून ठेवलेली असते नेहमी घरामध्ये, एखादा हंडा वगैरे भरून ठेवलेला असतो, पण ड्रम वगैरे मी बाल्कनीमध्ये ठेवत नाही. आणि त्यामुळं म्हणजे हे आज पहिल्यांदाच आम्हाला हे असं हालापेष्टा झाली. आणि आज मूड भरपूर खराब झाला होता, कारण घरामध्ये पाणी आणि लाईट नसली तर मग काही सम समजत नाही, म्हणजे डोकं काम करत नाही. आणि ते बघा, हे बाल्कनीमध्ये माझे रोपं जे आहेत किचन गार्डनमधले, हे म्हणजे जवळजवळ दोन तीन रोपं माझे खराब झालेले आहेत. हे मिरचीचं रोप आहे, हे तर बघा म्हणजे जास्ती प्रमाणात पाऊस पडला आणि ऊन काहीच नाही, त्यामुळं मग हे रोपं खराब झालेले आहेत. आणि ते साईडला एक वेल होती शोची, ती पण खराब झाली. आणि आता हा कढीपत्ता पण म्हणजे हिरवागार होता अगोदर, आता पिवळा पिवळा पडतोय. आणि हे मोगऱ्याचं रोप हे हे आहे चांगलं, पण याला फुलं वगैरे लागायची बंद झालेत, म्हणजे पाण्यामुळं. म्हणजे कंटिन्यू जर पाऊस चालू असला तर रोपं सगळे खराब होत असतात. म्हणजे जास्ती पाणी पण जास्ती हे नाही, म म्हणजे ऊन पण तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि हे बघा, हे स्पेस बघा ह्या बिल्डिंगमधला, इथे किती शेवाळं चढलेलं आहे. एखादं कोणी जर इथं पाय घसरून जर पडलं तर मग किती धोकादायक आहे हे. आणि इथे कंटिन्यू पाणी चालू असतं, ह्या रोडवरती कंटिन्यू पाणी चालू असतं, पाऊस असो नाहीतर नसो. आणि ते आमच्या इथे मात्र उतार वगैरे काही नाही, त्यामुळं म्हणजे पाय वगैरे घसरण्याचा काही प्रॉब्लेम नाही. पण ह्या साईडचा रोड मात्र उतार आहे आणि प्लस शेवाळ्याला पण भरपूर आहे, कारण या रोडवरती कंटिन्यू पाणी वाहतं, म्हणजे पाऊस असो किंवा नसो पण बारीक बारीक पाणी वाहतच असतं, त्यामुळं इथं भरपूर शेवाळलेलं आहे आणि खूप सावधानतेने इथून चालावं लागेल लोकांना. आणि आज या पाण्याच्या टेन्शनमुळे म्हणजे व्हिडिओ वगैरे शूट करण्याचा काही मूडच नव्हता माझा, त्यामुळं मी जास्ती काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही, जेवढा आहे तेवढा मी शेअर केला. पण चालतं, जाऊ द्या, असू द्या, एखादा दिवस असा असतो ज्या दिवशी म्हणजे असे प्रॉब्लेम फेस करावे लागतात. पण आपण एक विचार केला पाहिजे की आपल्याला एक दिवस लाईट नसली तर एवढं टेन्शन येतं, एवढा प्रॉब्लेम होतो. तर गावाकडचे लोक कसे करत असतील, म्हणजे मोजक्या पाण्यामध्ये दिवस घालवणे किंवा लाईट न बिगर लाईटीचा दिवस घालवणे हे कसं करत असतील, आणि त्यांच्याकडून भरपूर काही असं शिकता येतं आपल्याला. आणि फ्रेंड्स, दुपारच्या टायमाला लाईट आली खरं, आणि मी सगळी कामं वगैरे करून घेतली, कपडे भांडे सगळे कामं करून घेतली आणि त्यानंतर थोड्या वेळानेच लगेच लाईट गेली आणि त्यामुळं मग पाणी पण जास्ती काही भरलं नव्हतं टाकीमध्ये आणि पाणी पण गेलं. म्हणजे आता इथे म्हणजे सावधानतेनंच राहावं लागेल, कारण पाणी कधीही जाऊ शकतं आणि त्यामुळं म्हणजे एक्स्ट्रा पाणी वगैरे भरून ठेवलंच पाहिजे घरामध्ये. आणि इथे आता मी संध्याकाळचा स्वयंपाक करत आहे आणि भाकरी मी किचन प्लॅटफॉर्मवर करते खरं, पण भाकरी करण्याच्या अगोदर मी हे किचन प्लॅटफॉर्म जे आहेत हे साबणाने आणि काथ्याने व्यवस्थित घासून घेतलं होतं आणि घासून वगैरे स्वच्छ केल्याच्या नंतरच मी याच्यावरती भाकरी वगैरे करते, कारण ते ताटामध्ये वगैरे भाकरी करणं किचनवरती ठेवून हे जरा अवघड जातं, त्यामुळं मग मी डायरेक्ट किचन प्लॅटफॉर्मवरतीच भाकरी करते. हे बघा, इथे अजूनसुद्धा आभाळ भरलेलंच आहे आणि पाऊस कंटिन्यूज चालू आहे आणि लाईट पण गेलेली आहे. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
स्वस्त रहा आणि मस्त रहा.